कांबळे, तू माझ्या मागे या. वानखेडे, गायकवाड तिकडे. आतमध्ये मुलगी असू शकते कांबळे, शटर ओपन करा लक्षपूर्वक. आतमध्ये मुलगी असू शकते. कांबळे पाठीमागे.
सर, हा पेनड्राईव्ह मिळाला सर इथं.
काय पेनड्राईव्ह?
सर, इथे मुलगी नाही आहे सर.
आपण आलो होतो इथे भूत शोधायला, पण काय भेटलं? सावली. याचा अर्थ आपल्याला कुठे टीप भेटली?
बरोबर सर.
चला, पेनड्राईव्ह चेकिंगला द्या.
पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आहे. या परिसरामध्ये काही दिवसांपासून अशाच पद्धतीने अनेक मुलींचे अपहरणाचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे हा प्रकार एखाद्या टोळीचा भाग असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. पालकांना असा मोठा प्रश्न पडला आहे की आपल्या मुलांना घराबाहेर पाठवायचे की नाही. आम्ही महान्यूजच्या माध्यमातून या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत सातत्याने तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत राहू.
फोल्डर चेक करा बरं.
सर, या पेनड्राईव्हमध्ये सगळा करप्ट डाटा आहे, पण या एका फोल्डरमध्ये आतापर्यंत किडनॅप झालेल्या प्रत्येक मुलीच्या नावाची यादी आहे.
नेमका यांचा उद्देश आहे तरी काय? एकदा माझ्या हातात लागले ना, त्यांच्या हाडाहाडाला नाही कायद्याचा धडा शिकवला तर नावाचा रावल नाही.
टांगा पलटी घोडे फरार.
या काका, या या, एवढी आहो इकडून. हे भाड्याच्या काकाचं घर होतं ना आपल्या. काकाने भाड्याने घेतलं होतं घर आपल्या. हे आपण मागच्या वर्षी दिवाळीला लावली होती झिल्ली, या त्याच्यामुळे 3 वर्ष झालीत.
हे काय होतं?
हे भाडेकरू होते, 3 दिवस नव्हतो ना आपण घरी, म्हणून भाड्याने दिली रूम. ये एवढी एवढी लाइटिंग लावतो.
अबे हे भांड्याचं घासायचे चहाच्या भांडा.
3 दिवसांपासून तुमच्यासोबत फिरायला कुठं भांडे घासू काय बी सांगता का? जा जा, चहा घेता का? उरलेला आहे त्याच्यातला.
अहो का पाहिजे मारून टाकतो का?
दिला असता.
ए दादा ते ताय रे ते लटक.
ते का ते पाळीव पक्षी आहे मग.
पाळीव पक्षी कोणता?
ए पोपट.
पोपट
पोपट
पोपट पोपट तर हिरवाला ते हे तालाच होतं.
ताणा काळा झाला ते आंघोळ केली नसेल. 3 दिवस बाहेर होतो ना मी, त्याला आंघोळ घालायला कोणी नाही म्हणून आंघोळ केली नसेल.
म्हणते उलटा जाऊन लटलायला त्याचा.
ते उलट ते योगा करायला असं ना आगावा लई योगा बिगा काय बी योग लागते योगा कराय.
काय बी सांगतो का चांगला नाही ना.
अबे मग जास्त काय विचार जाणे, तू काम कर ना, जाणे ते दिमाग काम करायला आता सांगा नाही ना.
मला कपडे पाहिजे चांगले एक ते धालू धालू तथा
कपडे त्या बापाने मला अलमारी पैसे ठेवले ना, घेऊन देतो तुला. चल
मला बाबा चांगला चांगला नाही ना, जास्त बोललो का मी तो पोपट असा उदतो ना.
पाण्या
बाबा बाबा जाणू जाणू एका दिवशी गोतात घालतो त्या.
याला मारून टाकतोय का तू?
तू पाय ना तुलरत नाही तुला तुरून
चांगला राहणे बे
इथं दिसायला.
तुला मारून टाकतोय का बुक्की? आलं.
ए त्याला आतमध्ये टाका लवकर, लॉकअप मध्ये.
साहेब साहेब साहेब, 2 मिनिट, माझा क्लायंट आहे, मला त्याला 2 मिनिटं बोलायचं आहे फक्त. मी त्याला बाहेर घेऊन जातो. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
तो आरोपी आहे, त्याला बोला ना लवकर आण.
हो.
तिकडे लक्ष द्या रे.
चल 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 चल, बस इथे. तू खरं खरं सांगत जाणार आहे? तू काहीच खरं सांगत नाही. तुझ्या मित्राकडून माहित झालं तू इथं आहे म्हणून.
काहीतरी करा ना हो साहेब, याच्यातून काढा साहेब. जेव्हा पकडलं तो आम्हाला मारा लागले साहेब. कुठं कुठं मारलं मला काहीच माहित नाही.
एकदा काय होते, एका पोरापोरींचा ग्रुप नाही का फिरायला जातो. तर तिथं नाही का फिरता फिरता एक मुलगी कपडे चेंज करते. चेंज करते तर एक पोरगा काय करते त्याच्या ग्रुपमधला, त्या पोरीचे नाही का फोटो व्हिडिओज काढतो आणि तिच्या पाठलाग करत तिच्या घरापर्यंत येतो आणि तिला जबरदस्ती करतो. तर मग ती काय करते, जबरदस्ती करते म्हणून नाही का त्या पोराच्या डोक्यात रॉड मारते.
थांबा थांबा, हे कुठेतरी ऐकल्यासारखं वाटायला.
अरे दृश्यम पिक्चरची स्टोरी आहे ना राजा.
अहो काय डबल पिक्चरच्या स्टोऱ्या सांगायले का काय राजे हो तुम्ही?
तू पिक्चर बनव, त्यात मला हिरो घे. अशा स्टोऱ्या भरपूर आहे आपल्याकडे.
काहीतरी करावं साहेब, मी पहिलेच खूप परेशानी द्याव साहेब. मी एका मुलीवर खूप प्रेम करायचो साहेब, तिच्यासोबत मी पळून जाऊन लग्न करणार होतो साहेब, पण जिच्यासाठी गेलं तीच आली नाही साहेब. बहुतेक तिच्या घरच्यांनी कुठेतरी लग्न लावून दिलं साहेब तिचं.
पण तू आता हे सर्व खरं बोलत आहे ना?
खरं सर, तुमची शपथ सर.
विश्वास करून तुझ्यावर?
हो सर.
बरं आता 10 मिनिटं थांब, तू तुला 1 तासात सोडवतो.
अहो काय मजा करायला हो.
अरे मजाक करताय रे, चल तुला 10 मिनिटं सोडवतो.
सॉरी साहेब, त्या दिवशी तुम्हाला जरा जास्तच बोललो, वाईट वाटून घेऊ नका बरं, स्वभावच आपला असा आहे.
अरे काही विषय नाही. नाही नाही काही विषय नाही सर. नमस्कार सर.
नमस्कार.
हा पायट्याचा जामीन आहे.
कसं आहे बसू साहेब, मी याला अजून अटक केलेली नाही आहे, बरोबर? आपल्या गावामधून एक नाही 10 मुली गायब झालेल्या आहे. या प्रकरणामध्ये मी त्याला विचारपूससाठी इथं बोलवलो होतो. तुम्ही त्याच्या अटकपूर्व जामीन घेऊन आले, काही फायदा नाही, तुम्ही त्याला घेऊन जा. पण जेव्हा मी त्याला बोलवेल तेव्हा त्याला स्टेशनला यावं लागेल. पायट्या, जेव्हा जेव्हा तुला मी बोलवेल तेव्हा तुला इथे यावं लागेल.
बरोबर सर, तुम्ही त्याला बोलवू शकता, विचारपूस करू शकता, पण कायद्यानुसार तुम्ही त्याला हात नाही लावू शकत. त्याला तुम्ही आता बेदम मारलेला आहे, हे सर्व ते दिसत आहे.
बसू साहेब कसं आहे?
जोपर्यंत कोर्ट आदेश देत नाही तुम्हाला PCRचा, तोपर्यंत तुम्ही त्याला हात सुद्धा लावू शकत नाही.
अहो बसू साहेब, प्रकरण मुली किडनॅप होण्याचं आहे, साधं प्रकरण नाही आहे. आणि पायट्या हा त्या केसमधला सस्पेक्टेड विक्टम आहे. जी मुलगी गायब झाली तिला तो गाडीत टाकताना आढळला होता.
तर बरोबर आहे, पण तुम्ही त्याला विचारपूसला बोलवल्यानंतर तुम्ही त्याला मारलेला आहे. फक्त कोर्टाच्या आदेशानुसार PCR दिल्यानंतरच तुम्ही त्याला हात लावू शकता. तुम्ही अगोदरच त्याला हात लावलेला आहे.
कसं आहे बसू साहेब, तुम्ही याला आता घेऊन जा पायट्या, पण लक्षात ठेव, जेव्हा जेव्हा मी तुला बोलवेल तेव्हा तुला स्टेशनला यावं लागेल. आणि मी म्हणत नाही तोपर्यंत गावाच्या बाहेर जायचंही नाही. कोणताही गुन्हा या नंतर तुझ्या हाताने घडणार नाही हे मला पाहिजे काय. आणि साहेब, तुम्ही एवढे नामांकित वकील अशा छपरी लोकांचे केसेस नका घेत जाऊ तुम्ही. तो एक नंबरचा छपरी आहे, त्याच्यावर किती केसेस आहे आजपर्यंत. साहेब त्याला तुम्ही घेऊन जा.
ठीक, चला चल.
आहे बोल. अरे बापरे, हे आपला नाणी अजून इथंच आहे का? नाही, विचारू काय की नाही ना.
मग घुंगरू वाचायले. हे आपला नाही, हिला विचारू का काय करू? नाही मारते जाते. नाही विचारतो हे काय आपला नाही म्हणून मदत उगव मारून नाही पाहिजे. जय श्रीराम. एक्सक्यूज मी, मारत नसाल तर एक विचारू का? काय मॅटर सिरियस वाटलं तर हो म्हणून सांगा, नाही तर नाही म्हणून सोडून द्या. सांगता काय?
मी एका मुलावर प्रेम करत होती. त्याच्या बोलवण्यानुसार मी ज्वालानगरमध्ये आले. त्याच्या बोलवल्या ठिकाणी मी 2 दिवस कंटिन्यू तिथे गेले. काल सुद्धा गेली. हे तर माहीतच आहे ना तुम्हाला?
मला माहिती आहे सगळं.
त्याची वाट बघून मी वैतागून गेली, म्हणून मी जीव द्यायला चालली. तू आला आणि मला अडवलं. कशी तरी हिंमत आली, ते पण गेली. आता मी घरी कोण्या तोंडानं जाऊ? घरची ना दारची, आता माझं कोण?
जास्त कोण नसते ना त्याचाही vilas असते. मगर साहेबला लागलं वाटते कालचे. ते जे गाव आहे तेरा vilas, किस किस को देगा दिलास. तू काळजी करू नको, तुला जेवढं वाटते तेवढं माझ्या घरी नाही. आणि आता डबल डोक्यात विचार बी आणू नको म्हणलं जीव द्यायचा, समजलं का? चाल.
मी एवढ्या टेन्शन मध्ये तू हसून राहिला?
ते मला एकदम दुसरी गोष्ट आठवली, माझ्या बाबाची तब्येत लई खराब आहे ना.
बाबाची तब्येत खराब असते तर हसत असते का?
हसत नसते का? चुकलं वाटते. It's so sad, my bad. मी म्हणू लागलो की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझ्या घरी राहू शकता. जेवढे दिवस राहायचं तेवढे दिवस राहा. तुमचे हे आले की जा मग जायचं. जेऊ का बॅग? घ्या, राहू द्या. आई बाई, हेच कामं केले नाही आपण. पुरी नंबर 2. एवढी एवढी आहो तुम, ओवडी ओवडी जाता मग. सारी दुनिया का बोझ हम उठाते.
टांगा पलटी घोडे.